नमस्कार मंडळी, तुम्ही पण सोशल मीडिया वापरत असाल तर ही गोष्ट पण एकदा नक्की ऐका. आज मी तुम्हाला एका अशा घटनेबद्दल सांगणार आहे जी ऐकून तुमच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होतील. आज मी एक व्हिडिओ पाहिला. ही गोष्ट केवळ एका व्हायरल व्हिडिओची नाही, तर आपल्या आजूबाजूला सतत घोंगावणाऱ्या एका धोकादायक प्रवृत्तीची आहे, सोशल मीडियावर व्हायरल होण्याची. आजकाल हे डिजिटल युग आहे, सोशल मीडियाचा जमाना आहे. इथे कोणत्याही गोष्टीला व्हायरल व्हायला फारसा वेळ लागत नाही. पण मंडळी, या व्हायरल होण्याच्या नादात लाईक्स आणि कमेंट्सच्या मागे धावताना काही लोक आपल्या जीवनाची किंमत विसरून जात आहेत आणि मर्यादा ओलांडतात. तुम्ही पाहत असालच, दर दुसऱ्या दिवशी काहीतरी वेगळे विचित्र व्हिडिओ आपल्यासमोर येतात. काही मजेशीर असतात, तर काही व्हिडिओ पाहून आपल्याला धक्काच बसतो. पण या धक्क्यामागे अनेकदा एक गंभीर प्रश्न असतो, हे कशासाठी आणि कुणासाठी? मी तुम्हाला एका अशाच घटनेबद्दल सांगणार आहे जिथे एका काकींनी हेच प्रश्न माझ्या मनात निर्माण केले आहेत. व्हिडिओमध्ये त्या काकू चाळीस बेचाळीस वर्षांच्या असाव्यात. त्यांनी एका गाण्यावर डान्स केला. गाणं होतं इश्क ने जला दिया सब कुछ भुला दिया. आता गाणं छान आहे, डान्सही ठीक आहे. आपली कला लोकांसमोर मांडणं हे काही चुकीचं नाही. पण त्यांनी डान्स करताना जे केलं ते खरंच धक्कादायक होतं. त्या एका शेगडीजवळ डान्स करत होत्या आणि कल्पना करा, त्यांनी चक्क एक पेपर आगीने पेटवला. तो पेट घेतलेला पेपर हातात घेऊन त्या काकी शेगडीजवळ अगदी बिनधास्तपणे नाचत होत्या. तो जळता पेपर त्या आपल्या शरीराच्या आजूबाजूने फिरवत डान्स करत होत्या. हा व्हिडिओ सोशल मीडियावर आला आणि व्हायरल झाला. अनेकांनी तो पाहिला. पण मला सांगा, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? काही जणांनी तर कमेंट्समध्ये थेट लिहिलं, काकू तुमच्या पाया पडतो, तुम्ही दुसरं क्षेत्र निवडा. तर दुसऱ्याने म्हटलं, काकू घर पेटवल्याशिवाय राहणार नाहीत. आणि एक जण म्हणाला, चटका लागल्यावर भानावर येतील काकू. अहो काय हे मंडळी, खरंच हे काय चाललंय? आपल्याला काही लाईक्स आणि कमेंट्स मिळाल्या म्हणजे आपण फेमस झालो का?
या प्रसिद्धीसाठी आपण स्वतःच्या जीवालाच धोका देणं हे कितपत योग्य आहे? विचार करा, त्या काकींच्या घरात लहान मुलं असतील, नातू नातवंड असतील, त्यांनी हा व्हिडिओ पाहिला तर त्यांना काय वाटेल? तेही असेच विचित्र स्टंट करत बसले आणि काही अघटित घडलं तर त्याला कोण जबाबदार? तुम्हीच ना, जे अशा प्रवृत्तीला प्राधान्य देतात. आपल्या घरातील मोठ्या व्यक्तींकडून, जबाबदार व्यक्तींकडून अशा प्रकारच्या कृती अपेक्षित आहेत का? आपल्या कुटुंबासाठी, आपल्या समाजासाठी आपली काही जबाबदारी आहे की नाही? असे संस्कार मिळणार असतील तर पुढच्या पिढीचं भविष्य कसं असेल याचा विचार करूनच भीती वाटते. आपण प्रौढ झालो आहोत, आपल्याला चांगले वाईट कळते. मला वाटतं आपल्या जीवापेक्षा तरी सोशल मीडिया मोठं नाही. उगाच लहान मुलांसारखं हट्टाने काहीतर करून दाखवण्याची किंवा लोकांचं लक्ष वेधून घेण्याची गरज नाही आपल्याला. आपल्या प्रत्येक कृतीचा परिणाम आपल्या कुटुंबावर, आपल्या भविष्यावर आणि समाजावर होत असतो. एखाद्या क्षुल्लक व्हायरल होण्याने आपलं घर, आपला जीव किंवा आपल्या जवळच्या व्यक्तींना धोका पोहोचवणं हे खरंच शहाणपणाचं लक्षण आहे का? यापूर्वीही अनेकदा आपण पाहिलं आहे की सोशल मीडियासाठी काही लोक जीवघेणे स्टंट करतात, विचित्र प्रकार करतात, त्यातून अपघात होतात, जीवही जातात. तरीही आपण त्यातून काही शिकत का नाही? समाजाचा एक भाग म्हणून आपण सर्वांनी यावर विचार करायला हवा. सोशल मीडिया एक माध्यम आहे, ते माहितीसाठी, चांगल्या गोष्टी शेअर करण्यासाठी आहे. पण त्याचा वापर आपण कसा करतो यावर आपलं भवितव्य अवलंबून आहे. आपल्या जबाबदाऱ्या विसरून केवळ प्रसिद्धीच्या मागे धावणं हे बालिशपणाचं लक्षण आहे. आपण सर्वांनी यातून धडा घेऊन स्वतःला, स्वतःच्या आयुष्याची आणि आपल्या प्रियजनांच्या सुरक्षिततेची किंमत ओळखायला हवी. आपल्याला आपल्या कुटुंबाप्रती, समाजाप्रती असलेल्या जबाबदाऱ्यांची जाणीव ठेवावी लागेल. मुलांसारखं वागणं आता थांबवावं लागेल. तुम्हाला काय वाटतं याबद्दल? तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा. आणि हो, तुमच्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका.